अहमदपूर शहरातून काढण्यात आली भव्य संविधान बचाव रॅली. संजय भाऊ कांबळे यांनी केले रॅलीचे नेतृत्व. संविधान आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, अशा घोषणांचा जयघोष. अहमदपूर येथे भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने आज दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी संजय भाऊ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भव्य संविधान बचाव रॅली काढण्यात आली. ही रॅली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून पॅन्थर नेते संजय भाऊ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भव्य संविधान बचाव रॅली काढण्यात आली. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघून छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, मेन रोडवरून आझाद चौक, हनुमान मंदिर, हिना लॉज पोलीस स्टेशन समोरून हातात निळा पंचशील ध्वज घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, संविधान आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, बुद्धगया विहार आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, भारतीय संविधानाचा विजय असो, अशा घोषणेने लक्ष वेधून घेत ही रॅली शहराच्या मुख्य मार्गावरून काढण्यात आली. या रॅलीत युवक, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.